नमस्कार विद्यार्थी मित्रांनो गोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मुलांना या ठिकाणी समाजकल्याण विभागांतर्गत जी काही भरती निघालेली आहे त्याकरिता खूप सारे विद्यार्थी कमेंट करत होते की या विभागाच्या प्रश्नपत्रिकेवरती व्हिडिओ सिरीज चालू करा तर आजपासून आपण त्याचा पहिला भाग घेत आहोत आजपासून आपण काय करणार आहोत तर रेग्युलर तुम्हाला व्हिडिओ मिळत जातील तर नवीन असाल आपल्या गृहिंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलवर तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या तसेच बेल आयकॉनला ऑलवर सेलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा तर बघा पहिला प्रश्न आपण घेऊया या ठिकाणी पाणीपतच्या तिसऱ्या लढाईत मराठ्याचा पराभव कोणी केला आय एम पी प्रश्न आहे खूप वेळेस परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात बघा पाणीपतच्या तिसऱ्या लढाईत मराठ्याचा पराभव कोणी केला तुम्हाला चार पाण्या तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचे ह्या व्हिडिओमधून तुम्हाला जेवढ्या प्रश्नाचे उत्तर देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये दे देण्याचा प्रयत्न करा बघा चार पाय्या काय आहे अहमद शाह अब्दाली त्यानंतर नादिर शाह त्यानंतर मुम्मद शाह त्यानंतर सादत खान पानिपतच्या तिसऱ्या लढ्यात मराठ्यांचा पराभव कोणी केला होता तर हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे एक ऐतिहासिक दृष्टी जर पाहिलं तर खूप खूप महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी काय करणार आहोत कव्हर करणार आहोत तर या ठिकाणी पहा पानिपतच्या तिसऱ्या लढाईमध्ये मराठ्यात जे काही पेशवे होते त्या पेशव्यांचं नाव होतं सदाशिव भाऊ हे जे आहे ते मराठीचे काय होते पेशवे सरदार होते तर यांचं आणि कोणाचं शाह अब्दाली कोण पर्याय नंबर एक शाह अब्दाली यांच्या दोघांमध्ये काय झालं होतं पानिपतचं तिसरं युद्ध झालं होतं हे तिसरं युद्ध कधी झालं तर त्याचं सालसुद्धा यशवीसनसुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे तर सतराशे एकसष्टमध्ये झालेलं आहे आता सगळ्या युद्धाची मी तुम्हाला काय करतो थोडीफार माहिती सांगतो सगळ्यात पहिलं युद्ध कधी झालं होतं तर पंधराशे सोळामध्ये आणि तारीख जर विचारली तर चार नोव्हेंबर आहे हा आणि ते कोणा कोणामध्ये झालं होतं बा बाबर आणि इब्राहिम लोधीमध्ये झालं होतं बाबर हा काय होता मोघल सम्राट होता मुघलाचा सम्राट होता बाबर आणि लोधी कोण होता बा तर हा लोधी दिल्लीचा शासक होता म्हणजे दिल्लीवर राज्य करणारा होता त्याला दिल्लीचा शासक म्हणतो आपण लक्षात असू द्या आणि बाबर हा काय झाला या पहिल्या युद्धामध्ये विजेता ठरला त्यानंतर दुसऱ्या युद्धाचा विचार जर केला पंधराशे छप्पनमध्ये मध्ये दुसरं युद्ध घडलं होतं बघा म्हणजे त्याच शतकामध्ये हे दुसरं युद्ध झालं होतं मग ते कोणाकोणामध्ये झालं होतं तर ते झालं होतं बा अकबर आणि हेमू यांच्यामध्ये कोणामध्ये आक अकबर आणि हेमू यांच्यामध्ये झालं होतं आणि यांच्यामध्ये सुद्धा काय झालं होतं अकबर हा जिंकला होता त्याची तारीख बघते पाच नोव्हेंबर पंधराशे छप्पनमध्ये हे झालेलं आहे लक्षात असू द्या काय पाच नोव्हेंबर पंधराशे छप्पन आणि पहिलं एकवीस एप्रिल पंधराशे सोळामध्ये झालं आणि तिसरं जे युद्ध आहे त्याचा जर विचार केला तर ते चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट हे तिन्ही लक्षात असू द्या त्यानंतर आपण काय करू दुसरा प्रश्न बघूया डॅडाश वर्षी मोगल सम्राट अकबर याने खान्देश प्रदेश हस्तगत केलेला आहे तुम्हाला पहिल्यापासून सांगतो की थोडंफार इतिहास तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे कोणत्या वर्षी मोघला सम्राट अकबर यांनी खानदेश प्रदेश हस्तगत केला तर याचं उत्तर काय असेल बघा सोळाशे एक पर्याय नंबर ब सोळाशे एक मध्ये खानदेश हा जो भाग आहे तो महाराष्ट्राचा भाग आहे आणि आता सुद्धा महाराष्ट्राचा परंतु पूर्वी या भागाला एक वेगळं नाव होतं आता आपण त्याला जे खानदेश म्हणतो त्याला पूर्वीचं एक नाव होतं काय लक्षात असू दे त्याचं नाव होतं रशिका कारण असे प्रश्न सुद्धा येऊ शकतो खानदेशाचं पूर्वीचं नाव काय होतं तर काय होतं रशिका हा अगोदर कोणत्या घराण्याकडे होता हेही विचारले जाईल तर हा जर प्रश्न आला तर लक्षात असू द्या कोणत्या घराण्याकडे होता तर फारुकी घराण्याकडे होता म्हणजेच तेराशे ब्याऐंशी ते सोळाशे एक तर असा जवळजवळ दोनशे वर्षाचा कालावधी या ठिकाणी तो प्रदेश कोणाकडे होता तर फारुकी घराण्याकडे होता फारुकीण्याचा संस्थापक कोण होता तर काय उत्तर असेल मलिक अहमद असं त्याचं नाव होतं काय मलिक अहमद त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया काय कावजी नानाबाई यांनी मुंबईमध्ये डायडेश वर्षी पहिली कापडगिरणी सुरू केली बघा अठराशे त्रेपन्न अठराशे पंच्याहत्तर अठराशे ब्याऐंशी एकोणीसशे पाच अठराशे त्रेपन्नमध्ये मध्ये तो तुम्हें तो तुम्हें तो तर एक्झॅक्ट कधी त्रेपन्न धरून चाला सर्वप्रथम पहिली कापडगिरणी काय केलेली आहे सुरू केलेली आहे कुठं केली होती मुंबई या ठिकाणी मग त्या कापडगिरणीचं नाव काय होतं असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो द बॉम्बे स्पिनिंग मिल्स असं तिचं नाव होतं पुढचा प्रश्न आपण बघूया अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोइंग स्टुडंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं कारण अशाच प्रकारचे महत्वाचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी भेटत जातील आणि काही का प्रश्न असतील काही शंका असतील तर कमेंट मध्ये नक्की कळवायचे आहे व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की आहे आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ काय करायचा शेअर करून द्यायचं आहे बघा पुढचा प्रश्न काय भारतातील सर्वात मोठा धाबधाबा कोणत्या राज्यात आहे एकदम सोपा प्रश्न आहे बारा प्रश्न रिपिटेशन मधून रिपिटेश्न गेलेला आहे भारतातील सर्वात मोठा किंवा उंच धाबधाबा कोणत्या राज्यात आहे चार समोर आहे हरि उत्तर तुम्हाला द्यायचंय बघा कर्नाटक हे तामिळनाडू आहे आंध्र प्रदेश आणि केरळ या चारपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे की जो सर्वात उंच आणि सर्वात, सर्वात मोठा धबधबा आहे तर त्याचं योग्य उत्तर काय येईल बघा तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक म्हणजे अ कर्नाटकमध्ये त्याचं नाव काय आहे तर कुंचिकुल लक्षात असू द्या कुंचिकूल नावाचा दाबधबा आहे जो की आपल्या भारतातील सर्वात मोठा धबधबा मानला जातो किंवा उंच धबधबा मानला जातो पुढचा प्रश्न आपण बघूया प्राचीन भारतात बालविवाह प्रथेची सुरुवात कोणत्या काळामध्ये झाली प्राचीन भारतामध्ये बालविवाह प्रथेची सुरुवात कोणाच्या काळामध्ये झालेली आहे तुम्हाला राजघराने दिलेली आहे आणि यापैकी कोणाच्या काळामध्ये या प्रथेला सुरुवात झालेली आहे बघा कुशाण काळात मौर्य काळात गुप्त काळात किंवा मुघल काळात तर कोणत्या काळामध्ये बालविवाह प्रथेची सुरुवात झालेली आहे तर त्याचं योग्य उत्तर काय येईल बघा पर्याय नंबर क का, गुप्त काळामध्ये काय प्राचीन भारतात गुप्त काळात बालविवाह प्रतीची काय झालेली आहे सुरुवात झालेली आहे त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया खालीलपैकी मराठी साहित्यासाठी सा पहिलं ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला हे कोणाला मिळाला तर विस खांडेकर बघा पर्यायमध्ये काय दिलेलं तुम्हाला विष्णू खांडेकर विजय सारंत विजय तेंडुलकर वसंत कानेटकर तर जो विस खांडेकर म्हणजे अ स खांडेकर म्हणजे त्यांचं पूर्ण नाव काय आहे विष्णू सखाराम खांडेकर यांना मिळालेला आहे कधीचा पहिला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार काय विस खांडेकर यांना मिळालेला आहे आणि कोणत्या वर्षी मिळाला तरी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये मिळालेला आहे महाराष्ट्रामध्ये चार साहित्यिकांना पुरस्कार मिळालेला आहे मग ते चार साहित्यिक कोण कोणते पहिलं जे कोण विवा शिरवाडकर काय विष्णू वामन शिरवाडकर त्यांचं नाव आहे त्यांना विवा शिरवाडकर असं आपण म्हणतो त्यानंतर दोन नंबरला विदा करंदेकर त्यानंतर तिसऱ्या नंबरला भालचंद्र नेमाडे कशासाठी मिळाला त्यांना कोसला या कादंबरीसाठी मिळाला होता विवास शिरवाडकर यांचा जो जन्मदिवस आहे सत्तावीस फेब्रुवारी तर मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो आणि मराठी संदर्भात अजून एक लक्षात असू द्या सर्वप्रथम मराठी वृत्तपत्र कोणतं दर्पण आहे आणि कोणी सुरू केलं होतं बाळशाशी जांभेकर आणि ते कधी सुरू केलं होतं बा सहा जानेवारीला मग जो सहा जानेवारी जो दिवस आहे तर तो दर्पण दिन म्हणून आपण काय करतो ओळखतो त्याला दर्पण दिवस म्हणून त्याला ओळखलं जातं त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया महाराष्ट्र कोणत्या राजाने महाराष्ट्री प्राकृत भाषेत शेतोबंद ग्रंथ लिहिला चार नाव तुम्हाला दिलेले आणि त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला काय करायचंय कमेंटमध्ये देत चालायचं जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये द्या अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल किंवा आतापर्यंत चॅनलला केलं नसेल तर नक्की आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बेल आयकॉनला ऑल ओवर सिलेक्ट ठेवा की उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत चला आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळत चला कोणत्या राजाने महाराष्ट्री प्राकृत भाषेत सेतुबंध ग्रंथ लिहिला बघा विंध्य शक्ती हाले प्रवर्षण दुसरा आहे आणि हर्षवर्धन लक्षात असू द्या आपल्या महाराष्ट्राची जो अगोदर महाराष्ट्री जी भाषा होती ती प्राकृत भाषा होती लक्षात असू द्या काय तर प्राकृत आणि संस्कृत या दोन भाषेच्या विद्यमाने किंवा या दोन भाषेतून आपली मराठी भाषा अस्तित्वात आलेली आहे मराठी प्राकृत भाषेमध्ये सेतुबंध नावाचा जो ग्रंथ लिहिला तो कोणी लिहिला असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे आणि त्याचं योग्य उत्तर पर्याय नंबर क प्रवर्षेन दुसरा तो कोणत्या घराण्याचा राजा होता तर तो होता वाकाटक घराण्याचा एक राजा होता प्रवर्षेन दुसरा वाकाटक राज घराण्याचा संस्थापक कोण होता हासा जर प्रश्न आला तर त्याचं नाव आहे बा काय विंध्य आणि या विंदशक्ती राजाला दुसरं नाव आहे पुन्हा द्विज द्विज या दुसऱ्या नावाने सुद्धा काय केलं जातं ओळखलं जातं त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया महाराष्ट्राचा कोणता भाग की जो निजामाच्या संस्थानाचा भाग होता बघा चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे मराठवाडा कोकण खानदेश विदर्भ ह्या चारपैकी महाराष्ट्राचा भाग विचारले कोणता भाग तो निजामाच्या संस्थानाचा भाग होता तर बघा योग्य उत्तर काय लिहायचं पर्याय नंबर एक येईल बघा मराठवाडा मग आनंतर मुक्त कधी झाला म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणीसशे छप्पन एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन मध्ये काय झालं होतं महाराष्ट्र जे राज्य आहे आता ते अगोदर महाराष्ट्र राज्य नव्हतं हो ते मुंबई राज्य होतं मग त्यावेळेस त्याला मुंबई राज्यामध्ये काय केलं सामील करून घेतलं होतं त्यानंतर एक मे एकोणीसशे साठ पासून हा जो प्रदेश आहे मराठवाडा याला काय झालं महाराष्ट्रामध्ये सामावून घेण्यात आलं आणि हा जो सतरा सप्टेंबर दिवस आहे तो आपण काय म्हणून साजरा करतो तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस म्हणून साजरा केला जातो दरवर्षी महाराष्ट्रामध्ये साजरा करत असतो लक्षात असू द्या त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या वर्षी व कुठे झाली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली आणि कोठे झाली त्यानंतर कोणी केले असंही सुद्धा तुम्हाला विचारण्यात येईल चार समोर दिलेले अठराशे सदुसष्ट मुंबई अठराशे ब्याण्णव पुणे अठराशे सदुसष्ट पुणे अठराशे ब्याण्णव मुंबई कधी झालेली आता प्रार्थना समाजाची स्थापना आहे ती मार्च अठराशे हा, सदुसष्ट परंतु कोणत्या ठिकाणी झाली असा प्रश्न आपल्याला आहे मग कोणत्या ठिकाणी झालेली आहे तर मुंबईला झालेली आहे कुठं मुंबई या ठिकाणी झालेली आहे लक्षात असू द्या हा समाज कोणी स्थापन केला आत्माराम पांडुरंग तरकडकर आणि दादाबा पांडुरंग तरकडकर हे कोण होते दोन बंधू होते म्हणजे भाऊ होते आणि यांनी काय केले या समाजाचे स्थापना केलेली आहे यांच्या संदर्भामध्ये खूप सारे प्रश्न तुम्हाला दिसतील त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया पुढचा प्रश्न बघण्या अगोदर मी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या ग्रोइंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या आणि उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चाललं कारण तुमच्या लाईकमुळे काय होतं चांगल्या चांगले, -चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं आणि आम्हाला समजतं की किती विद्यार्थी की, की शेवटपर्यंत व्हिडिओ बघतात बघा शेवटचा प्रश्न आहे महाराष्ट्रात कोणता काळ हा मराठी साहित्याचा सुवर्ण काळ म्हणतात म्हणजे कोणत्या काळाला महाराष्ट्रामध्ये मराठी साहित्याचा सुवर्ण काळ असं म्हटलं जातं बघा चार काळ तुमच्यासमोर दिल्ली यादव आहे गुप्त आहे सातवान काळ आणि मौर्य काळ आहे तर यादव काळाला म्हटलं जातं काय यादव काळ पर्याय नंबर एक हे त्याचं काय आहे योग्य उत्तर आहे आता या ठिकाणी मराठी साहित्याचा सुवर्ण काळ म्हणतात आणि लक्षात असू द्या तसेच भारताचा सुवर्ण काळ कोणता आहे गुप्त काळ आहे कोणता गुप्त काळ का, का, आणि सातवा आणि हा जो काळ आहे तो आपल्या महाराष्ट्रावर सर्वप्रथम राज्य करणार प्रथम राज घरणं हेही लक्षात असू द्या तरी विद्यार्थी मित्रांनो असा होता आजचा आपला हा व्हिडिओ समाज कल्याण अध्यक्ष याच्यासाठी जी आहे त्यासाठी आपण आजपासून व्हिडिओ शिरी चालू केलेली आहे यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची फीस मोजायची नाही फक्त आपल्या गुरु स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला काय करायचं सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे व्हिडिओमध्ये जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येईल तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करायचे आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र